साधं उदाहरण आहे ना, एखादा पेशंट आता खूप आजारी आहे, त्याला आत्ता दवाखान्यात न्यायचं आहे, तुम्ही म्हणता त्याला सहा महिन्यांनी तो मरल ना ते. इतकं मूर्खपणाचं लक्षण सरकारमध्ये असायला नाही पाहिजे. परंतु कोणाच्याच नावानं देऊ नये, त्यांची प्रसिद्धी करायची गड किल्ल्याचा अवमान करून, हे मात्र चांगलं. पोलीस पाठीमागं पाठवणार म्हणजे ही दडपशाही, म्हणजे ही मोगलाईपेक्षा भयंकर चालवलंय सर. आता काय ठेवायचं, आता काय विश्वास ठेवायचा? विश्वास ठेवायला की केलं काय? हो, त्याचा काय भरोसा नाही त्यांचा, ते काही करू शकतात, लय चाबरे. तुम्ही लयच पाप केलं तर नियतीला ते मान्य नाही, तुम्हाला एक दिवस भोग भोगावे लागते. त्याने जेरीस येत नसतो आम्ही, आम्हाला सहन होत तितकं सहन करत असतो आम्ही, आणि नंतर मग दगडा नेत असतो. ती मागणी गेली खड्ड्यात, ते बाकीचं होत राहील का व्हायचं ती, पण अगोदर आमच्या प्रतिष्ठेला नख लागलं ना त्याला नीट करायचा. नाही, ते तर सगळ्यांना माहितीच आहे, मान्य न्यायालयाचं तर मला पण सगळ्यांनाच माहिती, पण आपण सन्मान करतो ना लोकशाहीचा, न्यायदेवतेचा. नसता थोडं फोकस लागलं ना तर माणूस लक्ष देत नाही. म्हणजे हे रिअल आहे, तुम्ही तुमच्या उभ्या जीवनात तर रोज बघता या गोष्टी. माणूस उलशी फोकस लागला की कोणालाच किंमत देत नाही. आपण न्यायदेवतेला खूप मानतो, त्याच्यामुळे टाळत नाही, म्हणून आजही तस त्या निमित्ताने न्यायदेवतेच्या तारीख होती त्या तारखेला आलो.
तुम्ही स्वतः नागपूरला जाऊन आलात, शेतकऱ्यांची भेट घेतली, आता बच्चू कडू सुद्धा मुंबईत जाऊन आलेत. कसं बघता या संपूर्ण प्रकरण या प्रकरणाकडे? आणि शिवाय आता कर्जमाफीचं आश्वासन सुद्धा या सरकारने दिले.
हे आश्वासनानं नाही होणार बघा. आजची परिस्थिती इतकी भयानक आहे शेतकऱ्यांची, तुमच्या आश्वासनावर जगू शकत नाही शेतकरी. ही प्युअर फसवणूक ही शेतकऱ्यांची, गोरगरीब महाराष्ट्रातल्या जनतेची ही प्युअर फसवणूक आहे. तुम्ही आश्वासनं देताल, तुम्ही सांगणार की आम्ही शब्द देतो, आज शब्दावरती पोट भरणार नाहीये. लोकांच्या घरात लेकरांना वह्या आणि साधे पुस्तकं सुद्धा राहिलेले नाहीये. इतकी भयानक विदारक परिस्थिती शेतकऱ्याची झाली. त्यांच्या जनावरांपासून पिकापासून सगळं वाहून गेलं. आणि तुम्ही शब्द देणार किंवा आश्वासन देणार याच्यावरती शेतकरी जगू शकणार नाही. फसवलं, पुन्हा एकदा शेतकऱ्यांना सरकारनं फसवलं.
तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख दिली आहे दादा.
मराठवाड्यात मराठवाड्यात
तीस जून.
होणारच नाही बाया.
देवेंद्र फडणवीस काय म्हणाले की तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत आम्ही शिष्टमंडळासोबत तारीख ठेवली आहे, त्या तारखेपर्यंत आम्ही सरसकट कर्जमाफी करू. पण त्याला अजून सहा महिन्याचा अवधी आहे, दोन ऋतू उलटून जातील तेवढ्यात शेतकऱ्यांना मदत ही शेवटी मिळणारच नाही असं वाटतंय का तुम्हाला?
ती जून म्हणजे मेला ना शेतकरी तोवर. आता तुम्हाला आता त्याला संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे. तुम्हाला आत्ता गरज आहे तातडीची मदतीची. म्हणजे एखाद्या पेशंटला आत्ता हॉस्पिटलला नेऊन इंजेक्शन देण्याची गरज आहे, तुम्ही म्हणताय त्याला सहा महिन्यांना नेऊ, ते जगणारच नाहीये. ही ही सरकारनं चालवलेली शेतकऱ्यांची शंभर टक्के फसवणूक आहे आणि याचे परिणाम सरकारला भोगावे लागणार आहेत.
मराठवाड्यामध्ये जास्त नुकसान झालं होतं. दिवाळी आधी मदत देतो म्हणले होते. शेतकऱ्याची दिवाळी काळी झाली का मग काय मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवायचा का नाही?
आता काय ठेवायचं?
आता काय विश्वास ठेवायचा? विश्वास ठेवायला की केलं काय? काय केलं? चार चार आणि तीन तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर पडायले. काहींच्या खात्यावर तर नाहीच आहेत, काहीला सात हजार पडायलेत, काहींच्या तर आणखीन मिळत लागत नाही. कोणाचे खाते खराब म्हणून सांगते, ब्लॉक म्हणून सांगते. ही सरकारची सिस्टम जाणून बुजून आहे. तुम्ही पाच आणि सात लाख लाख दोन दोन लाखाचं नुकसान झालंय, तिथं सहा सात हजार रुपये द्यायला तुम्ही. त्याचं जे पीक होतं त्याच्यातलं सरडेलं पीक काढणीलाच दहा दहा हजार रुपये, पंधरा पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांचे गेले. ही रिअल परिस्थिती आहे. आणि तुम्ही जर त्या शेतकऱ्याच्या भावनेशी खेळणार असाल तर शेतकरी तुम्हाला सोडत नाही. अरे जून म्हणजे काय? जून कुठे आहे? तर अहो किती साधं उदाहरण आहे ना, एखादा पेशंट आता खूप आजारी आहे, त्याला आत्ता दवाखान्यात न्यायचं आहे, तुम्ही म्हणता त्याला सहा महिन्यांनी तो मरल ना ते. इतकं मूर्खपणाचं लक्षण सरकारमध्ये असायला नाही पाहिजे. परंतु आता याचे दुष्परिणाम भोगावे लागणार.
तिकडं ज्यांनी आंदोलन केलंय त्यांच्यावर गुन्हे.